रस्ता हा रहदारीसाठी खुला ठेवणं आवश्यक आहे. नागरिकांना कोणताही त्रास होणार नाही याची दक्षता घेतली जाणारच. अतिक्रमणमुक्त रस्ते करण्यासाठी नियोजन करणार. माननीय सत्यम गांधी, भाजप प्रदेश सेल. माननीय सत्यम गांधी आयुक्त यांनी शहरातील मुख्य रस्ते रहदारीसाठी खुले ठेवण्याचं धोरण निश्चित केलं आहे. त्या दृष्टीने उपायुक्त वैभव साबळे त्यांची टीम यांना सूचना दिल्या होत्या. आज छत्रपती शिवाजी महाराज भाजी मंडई ते गरवारे कॉलेज या रस्त्यावरील अतिक्रमणं काढून रस्ता नागरिकांसाठी खुला केला. यापुढे देखील तो नागरिकांसाठी खुला राहील असं नियोजन केलं. उपायुक्त वैभव साबळे यांनी समक्ष जागेवर उभे राहून सदरच्या कारवाईचं नेतृत्व केलं. आज साधारणपणे 12 कट्टे तसेच 3 हातगाड्या जागेवर तोडून कारवाई केली आहे. नागरिकांनी या कारवाईचं स्वागत केलं आहे. सातत्य ठेवून रस्ता रहदारीसाठी खुला ठेवावा अशा अपेक्षा व्यक्त केल्या. माननीय आयुक्त सत्यम गांधी यांनी शहरातील भाजीपाला अन्य रस्त्यावर विक्री करणाऱ्यांसाठी खुल्या भूखंडावर बसण्याचं नियोजन केलं. प्रभाग समितीनिहाय नियोजन करण्यात येणार आहे. सर्व विक्रेते यांना विश्वासात घेऊन सदरची कार्यवाही पुढील काळात केली जाणार आहे. फेरीवाला धोरण अन्य मार्गाने त्यांचं पुनर्वसन नियोजन करण्यात येणार आहे. या कारवाईमध्ये सहाय्यक आयुक्त सहदेव कावडे, अतिक्रमण टीम यांनी महत्त्वाची कामगिरी केली. पत्रकार राजेंद्र शिंदे, G NEWS MARATHI.
नमस्कार, मी वैभव साबळे, उपायुक्त सांगली मिरज कुपवाड शहर महानगरपालिका. आज महानगरपालिकेतर्फे माननीय आयुक्त सत्यम गांधी सर यांच्या सूचनेनुसार आणि त्यांच्या मार्गदर्शनामध्ये छत्रपती शिवाजी मंडई सांगली याच्या दक्षिण बाजूच्या असलेल्या रस्त्यावर अतिक्रमण विरोधी कारवाई करण्यात आली. या कारवाईला त्यातील स्थानिक सगळेच व्यापारी बंधू भगिनी, त्याबरोबर इथले संघटनेचे प्रतिनिधी आणि सर्वच व्यापाऱ्यांनी विक्रेत्यांनी सहकार्य केलं आणि त्यामुळे अगदी 1-2 तासामध्ये ही कारवाई आपल्याला पूर्ण करता आली आहे. याच्यामुळे रस्ता तर रुंद झालेलाच आहे, पण पुढे छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्याजवळचा जो चौक आहे तिथंही बऱ्याचसं रुंदीकरणाचं काम आज आपण एका दिवसामध्ये पूर्ण करून घेतलेलं आहे. त्यामध्ये आता व्यापाऱ्यांना पर्यायी जागा तिथेच लागून आपण उपलब्ध करून दिलेली आहे आणि तिथला एक कचरा कुंडीचा जो प्रश्न होता तोही स्वच्छता विभागामार्फत मार्गी लावण्याचं नियोजन केलेलं आहे. या कामी आज आपल्या अतिक्रमण विभागाचे घोरपडे साहेब, सहाय्यक आयुक्त कावडे साहेब आणि सर्व SI व मुकादम यांच्या टीमबरोबरच अतिक्रमण विभागाने सक्रियपणे सहभाग घेतला आणि आजचा पत्रकार बंधू असतील किंवा इथले सामाजिक कार्यकर्ते असतील यांनीही खूप सहकार्य केले. सगळ्यांना पुन्हा एकदा आभार आणि हे अतिक्रमण पुन्हा होऊ नये असं एक मनपातर्फे सगळ्यांना आवाहन करण्यात येतं. धन्यवाद.